Beed मतदारसंघात आपण पाहिले एकाच घरातील तीन उमेदवार रिंगणात होते, परंतु अचानक माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला होता आणि ते त्यांनी Beed सोडलं होतं, ते मुंबईला जाऊन थांबले होते. त्यानंतर त्यांनी विचारमंथन केलं आणि आपण पाहिले रविवारी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे बीडमध्ये आले आले आहेत आणि बीडमध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांचे सहकारी जे होते, त्यांचे कार्यकर्ते यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि काय निर्णय घ्यायचा तो अखेर त्यांनी ठरवला आहे. आणि काही वेळातच 1:30 वाजता जयदत्त क्षीरसागर यांची पत्रकार परिषद होणार आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये ते एका पुतण्याला पाठिंबा देणार आहेत. आता सूत्रांकडून मिळत असलेली माहिती अशी आहे की ते योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा देत आहेत आणि योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा दिल्यानंतर आता कुठेतरी योगेश क्षीरसागर सध्या एक भक्कम बाजू बनवताना दिसत आहेत, कारण की आपण पाहिले की योगेश क्षीरसागर यांचं जे तिकीट आणण्यापासूनचा संघर्ष ते आतापर्यंत एक एक पॉईंट त्यांचा वाढत आहे आणि एकूणच आज माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर हे योगेश क्षीरसागर यांना पाठिंबा देणार असल्याची माहिती सुद्धा खात्रीलायक माहिती आहे आणि काही वेळातच जयदत्त क्षीरसागर यांची पत्रकार परिषद आहे. एकूण आता जयदत्त क्षीरसागर पत्रकार परिषदेमध्ये काय मुद्दे उपस्थित करतात हे पाहणं गरजेचं आहे.